दुर्गा दुर्गमच्छेदिनी भागवती सह्याद्रीच्या शिखरी, दुर्गा ही नटली विराट स्वरूपी अंगी उटी शेंदूर, दुर्गा ही मूळची त्रिगुणात्मक गांजे पुराणांतरी, वदावी महिषासुरमर्दिनी कमलजा श्री सप्तशृंगावरी. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणजे वणीची सप्तशृंगीदेवी. आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक स्वरूपिणी राजराजेश्वरी सप्तशृंगी देवी. सप्तशृंगी हा गड नाशिक जवळील नांदुरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबांची आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी प्रसिद्ध असणारं अर्धपीठ म्हणून सप्तशृंगी देवीचा उल्लेख सर्वत्र केला जातो. सप्तशृंगी देवी ही संपूर्ण महाराष्ट्रात वणीची देवी या नावानं प्रसिद्ध आहे. आदिशक्तीचं हे मूळ स्थान मानलं जातं. देवीचे अठरा भुजा सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळतं. या देवीची मूर्ती स्वयंभू आहे. सर्व भक्तांच्या मनातील मनोकामना पूर्ण करणाऱ्या या जगदंबेचा सप्तशृंग गड आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांना ओंकाराचे सगुण रूप मानतात. ओंकारात साडेतीन मात्रा आहेत. त्यातील अकारपीठ म्हणून माहूर ओळखले जाते, उकारपीठ म्हणून तुळजापूर, मकारपीठ म्हणून कोल्हापूर आणि ऊर्ध्व मात्रा म्हणजे सप्तशृंगी. हे अर्धपीठ आहे, कारण या देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही, म्हणून या ठिकाणाला अर्धपीठ असं म्हटलं आहे, असा उल्लेख भागवत पुराणात आढळतो. शुंभ निशुंभ व महिषासुराचा वध केल्यानंतर देवीनं या गडावर वास्तव्य केलं. नऊ फूट उंची, अठरा भुजा अशी ही जगज्जननी आहे. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रकटली. तिचे रूप म्हणजे सप्तशृंगी. देवीची मूर्ती स्वयंभू असून ती नऊ फूट उंच आहे. तिला अठरा भुजा आहेत. मूर्ती शेंद्राने लेपली असून तिच्या प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत. महिषासुराच्या वधासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इंद्राने आपापली आयुधे देवीला दिल्याचं म्हटलं जातं. मंदिराच्या गाभाऱ्याला तीन दरवाजे आहेत, शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या दरवाजातून मातेचं दर्शन होतं. असं म्हटलं जातं की चैत्र नवरात्रीत देवीचे मुख प्रसन्न असते, परंतु शारदीय नवरात्रीत गंभीर असते. या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. आई समोर सजावट फळे आणि भाज्यांनी केली जाते. शाकंभरी देवी नवरात्रीची सुरुवात आई शाकंभरी पासून झाली आहे. सप्तशृंगी गडासंदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी आहे.
त्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. सप्तशृंगी गडावर महिषासुराचं एक मंदिर आहे. तेथे देवीनं त्रिशूळानं महिषासुराच्या धडापासून शिर वेगळं केलं होतं. त्यामुळे या पर्वताला मोठी भेग पडली आहे, ती आजही दिसते असे म्हणतात. या ठिकाणी महिषासुराच्या शिराचं पूजनही केलं जातं. राम आणि रावणाचं युद्ध झालं त्यावेळी इंद्रजिताच्या शस्त्रामुळे लक्ष्मण बेशुद्ध पडला, त्याला शक्ती लागली. त्यावेळी मारुतीरायाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. त्याचा काही भाग जमिनीवर पडला, तो म्हणजे saptashrungi gad. सप्तशृंगी गडावर सात डोंगरांनी वेढलेलं देवीचं अप्रतिम असं सुंदर मंदिर आपणास पाहावयास मिळतं. मंदिरात नऊ फूट उंच असणारी पाषाणात कोरलेली अद्भुत अशी देवीची मूर्ती आहे. आई सप्तशृंगी देवीची मूर्ती शेंदूर चर्चित असून देवीला अठरा हात असून दोन्ही बाजूला नऊ नऊ असे प्रत्येक हातात वेगवेगळ्या प्रकारची आयुधे घेतलेली आहेत. पाणीदार नेत्र, सरळ पण किंचित अशी कललेली मान आहे. चारशे सत्तर पायऱ्या चढल्याचं देवीच्या प्रसन्न दर्शनानं सार्थक होतं. हात नतमस्तक होऊन आपोआप जोडले जातात. मातेचा साज शृंगार विविध प्रकारची फळे आणि भाज्यांनी केला जातो. देवीची मूर्ती स्वयंभू असून याच देवीला आदिशक्तीचं रूप मानलं जातं. देवीला अकरा वार मानाची पैठणी नेसून सजवलं जातं, ज्यात तिनं खणाची चोळी, कानात कर्णफुले, डोक्यावर सोन्याचा मुकुट, नाकात नथ, गळ्यामध्ये मंगळसूत्र, सुंदर असा कमरपट्टा, पायात तोडे इत्यादी दागिने देवीने परिधान केले आहेत. देवीची दररोज महापूजा केली जाते. देवीचं मंदिर रोज पाच वाजता उघडलं जातं. नंतर काही वेळानं नियमित काकड आरती केली जाते. देवीला विधियुक्त स्नान घालून सकाळी आठ वाजता महापूजा केली जाते. लगेचच वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. देवीच्या मुखामध्ये नागिनीच्या पानांचा विडा दिला जातो. शृंगार करून देवीला सजवलं जातं. नंतर आरती तसेच सायंकाळी शेज आरती करून परत देवीची पूजा केली जाते. राम सीतेने वनवासात इथेच दर्शन घेतले. छत्रपती शिवरायही या देवीच्या दर्शनासाठी आल्याचा उल्लेख बखरीमध्ये आढळतो. नवरात्र उत्सवात दरवर्षी सप्तशृंगी गडावर मोठी यात्रा भरते. राज्यभरातील भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. या परिसरातील वातावरण निसर्गरम्य आहे, त्यामुळे कोणालाही इथल्या स्थळाची भुरळ पडते. लाखो भाविकांचे सप्तशृंगी माता कुलदैवत आहे.
या ऐतिहासिक आणि धार्मिक गडावर पोहोचलं की मन प्रसन्न होऊन जातं व सर्व चिंता क्षणात संपतात. गडावर गेल्यावर एक अद्भुत नवचैतन्य जाणवतं. असे मनाला भुरळ पाडणारे व देहभान विसरायला लावणारे आई जगदंबेचं मंदिर खूपच विलक्षण आहे. आई सप्तशृंगी देवी आलेल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते व सदैव आपली कृपादृष्टी भक्तांवर ठेवते. आपल्यावरही देवीचा तसाच कृपा आशीर्वाद राहो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंटमध्ये सप्तशृंगी माता की जय नक्की लिहा. धन्यवाद.